हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे Rashmi stitching class मध्ये. आज आपण बघणार आहोत रेडीमेड गडा लहान कसा करायचा. तर याची कटिंग मी तुम्हाला याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर आज आपण गडा लहान कसा करायचा आपल्या मापामध्ये ती मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर आता बऱ्याच ब्लाऊजला अशा पद्धतीने जे डिझाईन्स आहे किंवा गडे आहेत ते तिथे रेडीमेड येतात, तेव्हा त्या गड्यांना रुंदी खूप जास्त असते, तेव्हा आपल्या मापामध्ये ते गडे कसे करायचे ते मी इथे तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, या गड्याचे जे रुंदी आहे ती 7 इंच आहे आणि आपण नेहमी घेत असतो 2.5 इंच. तर बघा, अडीचच्या दुप्पट होते 5 इंच, तर इथे 2 इंच एक्स्ट्रा गडा आहे, म्हणजे हा ब्रॉड गडा आहे, मोठा गडा आहे, त्यामुळं तो लहान कसा करायचा ते आपण इथे बघणार आहोत. तर इथे आता अस्तरची कटिंग आपण आधीच केलेली होती, ते तुम्हाला मी आधीच सांगितलेली आहे कटिंग कशी केली आपण. तर आपली गड्याची रुंदी नेहमी 2.5 इंच असते आणि हे बघू शकता तुम्ही, तर याची रुंदी आहे 7 इंच, म्हणजे पूर्ण जी रुंदी आहे ती 7 इंच आहे. आपली पूर्ण रुंदी येत असते 5 इंच. तर बघा, आता हे ब्लाऊज मी असं फोल्ड करून घेतलेलं आहे. तर ह्या ब्लाऊज पीस जो आहे तो मी अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे. दोन्ही शोल्डर एकावर एक ठेवून घ्यायचे आहेत व्यवस्थित, हे बघू शकता अशा पद्धतीने, कारण हे शोल्डरची डिझाईनसुद्धा आपली गेली नाही पाहिजे, व्यवस्थित ती कटिंग झाली पाहिजे आणि आपलं जे माप आहे आपल्या ब्लाऊजचं त्याच्यामध्ये ती डिझाईनसुद्धा यायला पाहिजे, अशानुसार आपण इथे कटिंग करणार आहोत. तर बघा, 1 इंच आपल्याला इथे हा गडा फोल्ड करून मी 1 इंचावर मार्किंग करणार आहे, कारण 2 इंच एक्स्ट्रा गडा आहे आपला, त्यामुळं 1 इंच आपण मार्किंग केली, कारण फोल्ड गडा आहे त्यामुळं खाली आणि वर अशा पद्धतीने 2 इंच आपला इथे कपडा दबल्या जाईल. अशा पद्धतीने आपल्याला याच्यावरती सिलाई करून घ्यायची आहे. बघा, क्रॉसमध्ये 1 इंचावर मी मार्किंग केलेली आहे. त्यानंतर या पद्धतीने क्रॉस असं आपल्याला टेप पकडून याच्यावरती मार्किंग करून घ्यायचे आहे, कारण याच्यावरच आपण आता सिलाई करून घेणार आहोत आणि हा गडा आपल्याला कमी करून घेता येईल अशा पद्धतीने. ठीक आहे, तर गडा रुंदी आपल्याला जितकी घ्यायची आहे त्याच्यानुसार इथे आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे आणि त्यानुसार सिलाई करून घ्यायची आहे. तर याच्या आधीसुद्धा मी अशा पद्धतीचा व्हिडिओ टाकलेला होता की गडे जेव्हा रेडीमेड येतात ब्लाऊज पीसवरती ते कसे लहान करायचे. तर बघा, आता अशी क्रॉस मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे, त्याच्यावरच आपण सिलाई करून घेत आहोत. तर बघा, 2 इंच आपला हा गडा जास्त आहे, त्यामुळं 2 इंच कपडा आपल्याला इथे शिलाईमध्ये घ्यायचा आहे. तर 1 इंचावर मार्किंग केली, कारण तो फोल्ड कपडा आहे, डबल कपडा आहे, त्यामुळं खाली आणि वर अशा पद्धतीने 1-1 इंच इथे आपला दबला गेलेला आहे, म्हणजे 2 इंच पूर्ण कपडा आपला इथे दबल्या गेलेला आहे. तर आपण आपल्या आवडीनुसार गडा किती ठेवायचा रुंदीला ते आपण इथे करू शकतो अशा पद्धतीने. तर ही आपली सिलाई झालेली आहे बघा, क्रॉस सिलाई मी करून घेतलेली आहे आणि अस्तरची कटिंग आधीच बघितलेली आहे आपण, कारण आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अस्तरची कटिंग कशी करायची ती सांगितलेली आहे. तर बघा आता अस्तरची जे गडा रुंदी आहे ते व्यवस्थित अशी ठेवून घ्यायची आहे. सेंटरवरती सेंटर आपल्याला ठेवायचं आहे. बघा अस्तरचं सेंटर आणि मधातली जी सिलाई आपण केलेली आहे सेंटरवरती ती अशी व्यवस्थित एकावर एक ठेवून घ्यायची आहे. तिथे टाचपिन अटॅच करून घ्यायची आहे, कारण आपल्याला सिलाई करून घ्यायची आहे तिथे, त्यामुळं. आणि हे बघा गड्या जो आपला गड्याचा आकार आहे तशानुसारच आपल्याला याच्यावरती आता सिलाई करून घ्यायची आहे. आधी मी टाचपिन अटॅच करून घेते. हे बघा, तर चारही बाजूंनी मी अशा पद्धतीने टाचपिना हा अटॅच करून घेतलेल्या आहेत. आता आपला हा जो गोल गडा आहे याच्यावरती थोडी मी मार्किंग करते, म्हणजे हे व्यवस्थित तुमच्या लक्षात येईल, कारण याच्यावरच आता आपण सिलाई करून घेणार आहोत. बघा शोल्डरवरती बरोबर ती डिझाईन आली पाहिजे आपली, अशानुसार मी तिथे अस्तर हे ठेवून घेतलेलं आहे आणि टाचपिना अटॅच करून घेतलेला आहे. सेंटरवरती सेंटर ठेवून घेतलेला आहे आणि आता आपण सिलाई करून घेणार आहोत. तर बघा व्यवस्थित आपल्याला त्या मार्किंगवरच हे सिलाई करून घ्यायची आहे. इथे गोल गडा आपण आखून घेतलेला आहे अस्तरवरती, तर यानुसार मी तिथे सिलाई करून घेतलेली आहे. बघा आता हा मधातला जो कपडा आहे तो आता आपण कट करून घेणार आहोत, टाचपिना काढून घेणार आहोत आणि कपडा हा कट करून घेणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे, बघू शकता तुम्ही. तर या पद्धतीने तुम्ही आता कुठल्याही ब्लाऊजसाठी गडा लहान करू शकता, अगदी सोपी पद्धत आहे. तर आता हे जे एक्स्ट्रा कपडा होता तुम्ही कटिंग करून घेतला, बघू शकता तुम्ही. आणि इथे आता हे जे अस्तर आहे हे आता आपण पलटून घेणार आहोत. तर पलटून घेण्याच्या आधी इथे कट्स मारून घेणार आहोत. कट मारताना सिलाई आपली कट व्हायला नको याची काळजी घ्यायची आहे आणि त्यानंतर मग इथे कट मारून घ्यायचे आहे. बघा यामुळं काय होईल तर आपला जो गडा आहे हा जेव्हा आपण पलटतो तेव्हा ते फिनिशिंगमध्ये पलटलं जाईल.
इथे बघू शकता या पद्धतीने आपण हा गडा पलटून घेतलेला आहे. तर आपल्याला अशा पद्धतीने हा प्रेस करून घ्यायचा आहे, कारण तो कपडा कडक आहे, त्याच्यावर डिझाईन आहे, त्यामुळे नखाने थोडासा मी प्रेस करून घेतला. आता याच्यावरती आपण सिलाई देऊन घेणार आहोत. तर हे फिनिशिंगवाली सिलाई आपण इथे देणार आहोत बघा. तर अस्तरचा जो कपडा आहे तो व्यवस्थित आतमध्ये आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे आतमध्ये दाबून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आता सिलाई करून घ्यायची आहे. तर यामुळं जो गडा आहे आपला तो फिनिशिंगमध्ये दिसतो. तर अस्तरचा कपडा हा व्यवस्थित आतमध्ये आपल्याला दाबायचा आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने, आणि एकसारखी आपल्याला ती सिलाई करून घ्यायची आहे, कुठं कमी जास्त करायची नाही, त्यामुळं गळ्याला फिनिशिंग व्यवस्थित दिसणार नाही. तर दोन्ही हाताच्या साहाय्याने मी व्यवस्थित ते प्रेस करून सिलाई करून घेतलेली आहे. त्यानंतर अस्तर आणि मेन जे ब्लाऊज पीस आहे ते आपण जॉईंट करून घेणार आहोत आता, म्हणजे चारही बाजूनी सिलाई करून घेणार आहोत. गळ्यावरती व्यवस्थित सिलाई झालेली आहे. आता हे अस्तर आपण इथे मेन ब्लाऊज पीसला जॉईंट करून घेत आहोत. तर दोन्ही हाताचा वापर करून इथे सुद्धा व्यवस्थित आपल्याला अस्तर हे जॉईंट करून घ्यायचं आहे. मधात कुठेही फुगा वगैरे पडायला नको, त्यासाठी हाताने प्रेस करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला हाताने जो कपडा आहे तो आपल्याला प्रेस करायचा आहे अस्तर. या पद्धतीने आपण हे अस्तर जॉईंट करून घेतलेलं आहे मेन ब्लाऊज पीसला. आणि आता हा एक्स्ट्रा जो कपडा आहे तो आता आपण इथे कट करून घेणार आहोत.
तर हे बघू शकता, एकदम सुंदर असा आपला हा फिनिशिंगमध्ये गळा इथे रेडी झालेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून मला सांगा. तर हा एक्स्ट्रा जो कपडा आहे तो मी कट करून घेते. तर हे बघा, एक्स्ट्रा जो कपडा होता मेन ब्लाऊज पीसचा तो मी इथे कट करून घेतलेला आहे. आणि खाली आता आपण कमरपट्टी अटॅच करून घेणार आहोत. तर अतिशय सोपी पद्धत होती गळा लहान करण्याची. तर व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला तर लाईक नक्की करा. तर आता आपण इथे कमरपट्टी अटॅच करून घेणार आहोत. तर इथे कमरपट्टी मी घेतलेली आहे, 1.5 इंचाची कमरपट्टी आहे आणि सरळ बाजूकडून आपण ते अटॅच करून घेणार आहोत आधी, त्यानंतर उलट्या बाजूकडून पलटून घ्यायची आहे. तर बघा इथे जी पट्टी आहे कमरपट्टी ती अटॅच झालेली आहे. आता याच्यावरती आपल्याला दापटीप देऊन घ्यायची असते. पट्टीच्या वरच्या बाजूवर आपल्याला ही दापटीप देऊन घ्यायची आहे. सिलाई कुठं कमी जास्त झाली का ते मी चेक करून घेतलं आणि जिथे कमी वाढले तिथं आणखी एक सिलाई टाकून घेतली आणि हे दापटीप आपण इथे देऊन घेत आहोत आता. त्यानंतर पूर्ण पट्टी आता आपल्याला ही फोल्ड करून उलट्या बाजूकडून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आणि त्याच्यावरती आता आपण सिलाई करून घेत आहोत. इथे आपण नंतर हात सिलाई करणार आहोत. तर ही आपली कमरपट्टी इथे जॉईन झालेली आहे. तर बॅक पार्ट पूर्ण आपलं इथे स्टिच झालेला आहे. तर इथे आता मी टक्ससुद्धा टाकून घेते. तर व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर लाईक नक्की करा. याच्यामधून काही शिकायला भेटलं असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट्स करून मला सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनवर नक्की क्लिक करा असेच व्हिडिओ बघण्यासाठी. तर इथे बघा दोन्ही टक्स आपले झालेले आहेत. तर या पद्धतीने पूर्ण बॅक पार्ट आपल्या इथे रेडी झालेला आहे. तर व्हिडिओ थोडा जरी आवडला तर नक्की लाईक करा. तर बघा अगदी फिनिशिंगमध्ये आणि मापात आपला हे गळा इथे रेडी झालेला आहे.